बातमी आहे भोसरी येथून. जुन्नर तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रभाकर ढोमसे यांचा 55वा वाढदिवस. त्यांनी आज 55व्या वेळी रक्तदान करून अनोख्या पद्धतीने संजीवनी रक्तपेढी भोसरी येथे उत्साहात साजरा केला. यावेळी मंडळाच्या वतीने केक कापून, पुष्पगुच्छ, नारळ, शाल देऊन हा वाढदिवस साजरा केला आहे. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर उत्साहात पार पडले. त्यानंतर मंडळाचे पदाधिकारी अण्णा मटाले, उल्हास पानसरे, ॲडव्होकेट संतोष काशीद, दीपक सोनवणे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख निलेश मुटके, योगेश आमले यांनी आणि संजीवन रक्तपेढीचे दत्ता येवले यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. रक्तपेढीच्या वतीने ढोमसे यांनी 55व्या वेळी रक्तदान केले, त्यांचे सर्टिफिकेट ढोमसे यांना रक्तपेढीच्या वतीने प्रदान करण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात. यावेळी मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य दीपक सोनवणे, उल्हास पानसरे, मंगेश कुटे, राहुल वाळुंज, अण्णा मटाले, योगेश आमले, ॲडव्होकेट संतोष काशीद, सुनील पाटे, नितीन शिंदे आणि रोहित खरगे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, भोसरी.
मंडळाची मुहूर्तमेढ रोवली त्यांच्यापैकी आमचे मार्गदर्शक यांचा आज वाढदिवस आहे. ते जुन्नर तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रभाकरजी ढोमसे यांना सर्वांनीच या वाढदिवसाच्या निमित्ताने आज शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव आज दिवसभरच होत आहे आणि त्यांनी हा वाढदिवस आपल्या सर्वांच्या समवेत 55वा रक्तदान करून साजरा केलेला आहे. मला वाटतं त्यांच्या कामाचे अजून 4-5 वर्षे शिल्लक असतील, परंतु आपण काम करत असताना, टाटा मोटर्समध्ये सेवा देत असताना समाजासाठी सुद्धा आपला बहुमोल या ठिकाणी उपयोग. तर येत्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण जे मित्रमंडळ जुन्नर तालुका मित्रमंडळासाठी आपलं बहुमूल्य वेळ या ठिकाणी आपल्याला खर्च करायचा आहे आणि शताब्दीच्या निमित्ताने या सर्वच मित्रपरिवार आपल्या वाढदिवसाला उपस्थित राहतील अशा मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतो आहे आणि सर्वांनीच आपल्याला दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आपले हितचिंतक आपल्याबरोबर नेहमीच असतात, परंतु आपला मित्रपरिवार, आपल्या तालुक्यातील मंडळी आपल्याबरोबर असणं गरजेचं आहे आणि आपल्या प्रत्येक सुखदुःखामध्ये ज्याप्रमाणे आपण जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांच्या पाठीमागे आहात, ह्याच्या पुढच्या काळातही आपण सर्वांच्याच पाठीमागे आपले शुभाशीर्वाद सदिच्छा असाव्यात आणि आपल्या सर्वांच्याच जुन्नर तालुका मित्रमंडळाच्या वतीने आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जुन्नर तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रभाकर दादा ढोमसे यांचा आज 55वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी आज त्यांचा वाढदिवस रक्तदान करून केलेला आहे. त्यांना त्यांचे मनातील जे काही संकल्प आहेत ते सर्व पूर्ण व्हावेत आणि निरामय आरोग्य लाभावं या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्याल.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र, जुन्नर तालुका मित्रमंडळाचे दिलखुलास असं व्यक्तिमत्व आदरणीय प्रभाकरजी ढोमसे यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. त्यांना भावी आयुष्यात निरामय उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तालुका मित्रमंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रभाकरजी ढोमसे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय निलेशजी मुटके साहेब, त्याचप्रमाणे मंडळाचे कार्याध्यक्ष रोहितजी खरगे, मंडळाचे सचिव माननीय योगेशजी आमले साहेब, मंडळाचे खजिनदार दीपकजी, त्याचप्रमाणे संघटक नितीन शिंदे कुटे साहेब, मंडळाचे सर्वांना नेहमी बरोबर घेऊन फिरणारे, त्याचप्रमाणे हा संपर्काचा कार्यक्रम करणारे आपल्या सर्वांचे लाडके संपर्क प्रमुख माननीय उल्हाजी पानसरे साहेब, अण्णा वाटाले कुटे साहेब दिवसाच्या निमित्तानं रक्तदान केलेलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत 55 वेळा रक्तदान केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं निश्चितपणे आपण हार्दिक अभिनंदन करणं गरजेचं आहे.
बांधावं किंवा काही पेशंट्स जर आले तर त्यांना मदत करावी, अशा निर्मळ आणि स्वच्छ भावनेने या लोकांनी हे काम केलं. कालपरत्वे माणसाच्या गरजा बदलत जातात. ट्रान्सपोर्टेशनची, दळणवळणाची साधनं इतकी वाढली की आता तालुक्यातून गरीब विद्यार्थ्यांचा ओघ कमी झाला आहे शहराकडे येण्याचा, त्याच्यामुळे हॉस्टेलचा प्रश्न काही राहिला नाही. पण इतर माध्यमातून जी काही समाजसेवा करायची आहे आपल्या तालुक्यातल्या लोकांसाठी, ते हे मंडळ सातत्याने करत राहतं. ही जी काही मंडळींची नावं आत्ता घेतली, म्हणजे प्राध्यापक सोनवणे, रोहितदादा, काशीद साहेब डेरे, डॉक्टर जावेद खान आणि प्रभाकरदादा ढोमसे यांच्याबरोबर एक महत्त्वाचं नाव राहून गेलं, ते म्हणजे शिंदे सरांचं. शिंदे सरसुद्धा खूप निस्पृह स्वयंसेवक होते. ते आपल्या सगळ्यांसाठी, ज्यांना पण त्यांचं थोडंफार, आम्हाला फार नाही पण 2-3 वर्ष त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली त्यांच्या निधनाच्या अगोदर, त्याच्यातून प्रेरणा मिळाली कामाची. आणि आज प्रभाकर दादांच्या वाढदिवसानिमित्त हे सगळं याच्यासाठी बोलायचं की असा एक म्हणजे चांगला स्वयंसेवक असणारे प्रभाकर दादा हे मंडळाचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या कार्यकाळात मंडळाची इथून पाठीमागे कधी नाही एवढ्या जास्त प्रमाणात ॲक्टिव्हिटी वाढल्या.
मित्रमंडळाचे अध्यक्ष यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा आहे. तुम्ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा केला. मला फोन केला ब्लड डोनेशन करायचं आहे म्हणून. तर मी त्यांच्याबद्दल एकच सांगेन, एवढ्या वयात हा माणूस डोनेशन करण्यासाठी एवढी धडपड करतोय, तर त्याचं एक कारण, एक बॅग दिली ना तर दोन माणसाचा जीव वाचतो. एक म्हणजे त्यातून आपण ब्लड आणि प्लाझ्मा बाहेर काढतो. त्या प्लाझ्माचा उपयोग असा असतो, ज्यावेळेस एखादी महिला डिलिव्हरीला जात असते ना, तिचं ब्लडिंग होत असतं आणि ते ब्लडिंग थांबवण्यासाठी प्लाझ्माचा उपयोग होतो. तर एका ब्लडमधून दोन बॅग होतात, तर दोन माणसांचा जीव वाचवण्याचं काम या ठिकाणी आज या दादांनी केलेलं आहे. प्रथमतः त्यांचं मनापासून असं अभिनंदन करतो आणि बऱ्याच दिवसापासून मीही तुमच्या जुन्नर तालुका मित्रमंडळाचं काम पाहतोय. ते काम अतिशय चांगलं आणि उल्लेखनीय आहे. असंच काम तुमचं इथून पुढच्या काळात चालू राहू द्या. तुम्हाला सगळ्यांना वाढदिवसाच्या, सॉरी, दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार निलेशदादा लंके यांच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी त्यांच्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणलं तर त्यांचं आजचं रक्तदान हे 55 वेळेसचं रक्तदान आहे आणि अजूनही त्यांची जिद्द त्यांच्याकडे पाहून असं वाटतं का अजूनही ते त्यांची 100 ब्लड डोनेशनची पूर्ण करतील, हा मला खात्री आणि विश्वास आहे. त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार आणि अभिनंदन करतो.
आपल्या ब्लड बँकेचं ज्यांचं अतिशय मोठं काम आहे, आपल्या कोविडच्या काळामध्ये जे देखील आपल्या जुन्नर मित्रमंडळाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा प्लाझ्मा देण्याची वेळ आली, लोकांसाठी मदत करण्याची वेळ आली, त्या त्यावेळेला किंवा रक्तदान असेल किंवा रक्त कुणाला द्यायची वेळ आली तर त्यावेळेला आपल्या संजीवनी ब्लड बँक असेल, मोरया ब्लड बँक असेल, तर त्यामध्ये दत्ताजी येवले यांचं खूप मोठं योगदान आहे, ज्यांनी आम्हाला ज्या ज्या वेळेला आम्ही अपरात्री देखील त्या ठिकाणी त्यांना प्लाझ्मासाठी मदत मागितली तर त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर आज आपल्या त्यांच्याच या संजीवनी ब्लड बँकमध्ये आपण सर्व जुन्नर मित्र मंडळाचे मित्रपरिवार आपल्या अध्यक्षांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तर त्या ठिकाणी त्यांनी खूप मोठ्या आनंदाने ऐनवेळी देखील समजून त्यांनी या ठिकाणी येऊन अध्यक्षांचं स्वागत आणि त्याबरोबर त्यांना या ठिकाणी रक्तदानासाठी पाचारण केलं आणि त्यांनी स्वतः अध्यक्षांच्यासाठी या ठिकाणी स्वतः स्वयंस्फूर्तीनं केक आणून त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. तर मी आपल्या जुन्नर मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी अध्यक्षांना 2 मिनिटाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांना विनंती करतो.
आज आपण येथे माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जमलात. सकाळपासून जुन्नर तालुका मित्रमंडळातील सर्व सदस्यांनी आणि सर्व लोकांनी मला शुभेच्छा दिल्यात आणि त्यांनी वेळात वेळ काढून या शुभेच्छा दिल्या. मी खरं तर त्यांचं पण इथे उपस्थित राहून पदाधिकारी आहेत, कार्यकारिणी आहे, सदस्य आहेत. मी मंडळाच्या वतीने मंडळाचं जे काम जे आहे ते आत्ता योगेशनी आणि संतोषनी जे काही सांगितलंय, मंडळातून काय अपेक्षा आहे आणि आपण काय केलं पाहिजे हे जे सांगितलंय, मंडळामध्ये काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आपण सामाजिक काम जर केलं, आत्ता कोविडच्या काळामध्ये अण्णा, दीपक, योगेश पानसरे आणि एवढं काही काम केलं आहे की रोहित असेल, यांनी एवढं काम केलं आहे की तालुक्याला दाखवून दिलं आहे का सामाजिक काम कसं करतात. आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो 2000च्या आसपास पेशंटला आपण ॲडमिट करून त्यांना सेवा देऊन परत जुन्नरला पोस्ट केलं आहे.